छोट्या पडद्यावरील काही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या असतात, तर काही मालिकांकडे प्रेक्षक पाठ देखील फिरवतात. तर सध्या झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका फारच चर्चेत आहे. या मालिकेतील bhavna siddhu, लक्ष्मी श्रीनिवास आणि जयंत जान्हवी हे पात्र फारच चर्चेत आहेत. सध्या या मालिकेत लक्ष्मीचं कडक लक्ष्मी म्हणून रूप पाहायला मिळत आहे. साध्या भोळ्या लक्ष्मीने मुलांना धडा शिकवण्यासाठी कडक लक्ष्मीचं रूप घेतलंय, तर दुसरीकडे सिद्धूच्या घरी भावनाचा छळ सुरूच आहे. याशिवाय जान्हवीचं सांगायचं झालं तर दिवसेंदिवस जयंतचा वाढत चाललेला विकृतपणा मात्र आता जान्हवीला सहन होत नाहीये. तर अशातच लक्ष्मी निवासचा काही दिवसांपूर्वी प्रसारित झालेला भाग पाहून एका अभिनेत्रीने तिचं स्पष्ट मत मांडत सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. अभिनेत्री Parnika Raut हिने ही पोस्ट शेअर केली आहे आणि लिहिलंय की सशाला शोधायला आलेली फनी रेस्क्यू टीम, गरज नसताना सिगारेटचे स्मोकिंग सीन्स, जुन्या मालिकेमध्ये पण दाखवले नसतील अशा दर्जाचे सुनेला छळायचे सीन्स, अचानक झालेली लक्ष्मीची सौंदर्या इनामदार. काय चालू आहे झी मराठी? आजचा लक्ष्मी निवास मालिकेचा एपिसोड इतका फालतू आणि खालच्या दर्जाचा का? यापुढे झी मराठीकडून प्रेक्षकांनी काय अपेक्षा ठेवावी, असा संतप्त सवाल अभिनेत्रीने या पोस्टद्वारे केला आहे. याशिवाय या पोस्टमध्ये तिने झी मराठीला देखील टॅग केलंय. तर मालिकेत दाखवणाऱ्या अशाच काही सीनमुळे प्रेक्षकांचा देखील रोष वाढत आहे. तर अभिनेत्रीने शेअर केलेल्या या पोस्टवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.